नमस्कार, MyTV Marathi24 तासमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. आज आपण रॉयल चायनीज व बिर्याणी हाऊस या ठिकाणी आलेलो आहो. हे रॉयल चायनीज व हॉटेल हे आत्ता 2-3 दिवसापूर्वी चालू झालेलं आहे. हे चायनीजचे दुकान प्रवरा, देवलाली प्रवरा आणि श्रीरामपूर रोड या ठिकाणी नवीन याचं दालनाचं उद्घाटन झालेलं आहे याचं. तर हे संचालक आहे त्याचे मोहसिन आणि सचिन कोतोळे हे दोन मालक आहेत त्याचे. तर यांनी हे हॉटेल उघडलेली आहे. यांनी काय काय प्रकार याच्यामध्ये ठेवलेले आहे आपण त्यांचे जे संचालक आहे मोहसिन शेख, तुमचं MyTV Marathi24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. तर काय काय तुमचा प्रकार आहे ते सांगा आमचं तुमच्या गिरायकांना काय काय प्रकार आहे, काय काय ठेवलेलं आहे तुम्ही?
आपण देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवर रॉयल चायनीज दुकान ओपनिंग केलं आणि आपल्या इथे व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन्ही वस्तू आहे. आणि रॉयल चायनीज म्हणजे आपण आता नवीन शाखा तयार केली आहे आणि स्पेशली व्हेज आणि स्पेशली नॉन व्हेज हे वेगवेगळे ठिकाण आहे. त्याच्यात आपण व्हेजमध्ये French rice, Schezwan rice, Singapuri rice, Hakka noodles, soybean noodles, lollipop, veg soup, soybean chilli हे व्हेजमध्ये आपण ठेवलेले आहे. व नॉन व्हेजमध्ये जसं आपलं हे इथं पाहताय तुम्हाला बोर्ड लावलेला आहे, चिकन लॉलीपॉप आहे, चिकन टिक्का आहे, चिकन चिल्ली आहे, चिकन मसाला आहे, चिकन नूडल्स, चिकन राईस, अंडा राईस, अंडा नूडल्स, चिकन सूप वाटी, chicken triple noodles, chicken triple rice आणि दम बिर्याणी. स्पेशली आपण इथं दम बिर्याणी चालू केलेली आहे, कारण दम बिर्याणी आपली स्पेशल खूप चालते सध्याला, खूप गाजते इथे. आणि मग परत आपले आपण त्याच्यात हक्का नूडल्स वगैरे, ट्रिपल राईस वगैरे पण चालू करतोय. सूप पण आपलं वगैरे चांगलं चालतंय आणि चांगला रिस्पॉन्स पण भेटतोय. आणि ग्राहकांना आणि लोकांना विनंती आहे की आपण अवश्य एक भेट द्यावी आपल्या हॉटेलला आणि आपल्या हॉटेलला भेट देऊन आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आणि आमचे जे संचालक आहे मेन सचिन कोटोळे हे याचे करता धरता आहे. आणि आपण हे जे दुकान उघडले आहे हे ग्राहकांच्या चांगल्या सोयी सुविधा आणि चांगल्या लोकांना खायला भेटो आणि चांगल्या शुद्ध तेलामध्ये आपण चांगलं चिकन वापरणार, सगळ्यात चांगलं वस्तू आपले राईस वगैरे हे ते आपण लोकांना खाऊ घालणार इथं.
तर गिरायकांनी रॉयल चिकन चायनीज आणि बिर्याणी हाऊस याचा आनंद घ्यावे, स्वाद घ्यावे, कारण की इथं सर्व तेल चांगलं वापरलं जातं, सर्व ताजे पदार्थ, सगळे भाजीपाला ते सगळं ताजे आणलं जातं. रोजच्या रोज इथलं सर्व मटेरियल रोजच्या रोज फ्रेश मटेरियल आणलं जातं. तर प्रेक्षकांना एक माझं गिरायकांना हे MyTV मराठीतर्फे की रॉयल चायनीज बिर्याणी हाऊस याला एक अवश्य भेट द्या.